द्राक्षबाग फेल गेली म्हणून शेतकऱ्याने दोन एकर द्राक्षबागच काढून टाकली. निसर्गाच्या लहरीपणाला कंटाळून शेतकऱ्याचे कृत्य. SANGLI जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील मतकुणकी येथील द्राक्ष उत्पादक शेतकरी रामचंद्र जाधव यांनी द्राक्षबागेला माल नाही, ती फेल गेल्यामुळे तसेच लहरी निसर्ग, रोगराई, कर्जबाजारीपणा आणि होणारे आर्थिक नुकसान याला कंटाळून दोन एकर द्राक्षबाग काढून टाकली आहे. सरकारने द्राक्ष उत्पादकांना कर्जमाफी देऊन द्राक्षबागा जग जगवण्यासाठी सहकार्य करण्याची मागणी केली आहे. कोरोना काळापासून द्राक्ष बागायतदारांना फायदा कमी, नुकसान जास्त अशी स्थिती निर्माण झाली आहे. चालू हंगामात दोन एकर बागेची फळछाटणी घेतली. चांगला माल येईल अशी अपेक्षा ठेवून खते, औषधे, मजुरी यासाठी लाखो रुपये खर्च केले होते. मात्र अपेक्षाभंग झाला. बागेला मालच आला नाही. उन्हाळ्यात काडी तयार होण्यास पुरेसा कालावधी मिळाला नसल्याने बाग फेल गेल्याचे जाणकार सांगतात. लहरी निसर्ग, वातावरणातील बदल, महागाई, फसवणूक वाढलेले औषधाचे भाव, आवाक्याबाहेर असलेले मजुरीचे दर, वाढता उत्पादन खर्च या कारणामुळे द्राक्ष शेती तोट्यात जात आहे. प्रत्येक वर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान सोसावं लागत होतं. बागेसाठी काढलेले कर्ज भरणे सुद्धा मुश्किल झालेलं आहे. बागेला माल नसल्यामुळे पुढील काळात ते सांभाळणे अशक्य होते. त्यासाठी आवश्यक खर्च करणे शक्य नव्हते. कर्जाचा बोजा वाढतच होता. अखेर बाग काढून टाकण्याचा निर्णय घेतला. शासनाने तात्काळ याची दखल घेऊन कर्जमाफी द्यावी, अन्यथा द्राक्ष द्राक्ष शेती उद्ध्वस्त होईल.
नमस्कार, माझे नाव रामचंद्र विश्वास जाधव, राहणार मतकुणकी, तालुका तासगाव, जिल्हा SANGLI. मी माझी द्राक्षबाग दोन एकर द्राक्षबाग आत्ता चालू मालाला छाटणी केली होती, त्याला फळ आलेलं नसल्यामुळे द्राक्षबाग मी काढत आहे. तसेच सरकारने कर्जमाफीचे लवकर निर्णय घेतला तर ठीक, नाही तर शेतकऱ्यांची फार बिकट अवस्था होणार आहे. सरकारच्या ह्या दुटप्पी धोरणामुळे व पावसाच्या लहरी पावसामुळे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान होत आहे आणि द्राक्ष बागायतदार संपून जाणार आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.